सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे नित्या मात्र खूपच रडत असते. तिथे अधिराज पोचतो आणि तो तिला समजवण्याचा आणि शांत करण्याचा प्रयत्न करतो, परंतु नित्या अधिराजला बघून मात्र त्याच्याजवळ जाऊन खूपच रडू लागते. तेव्हा मात्र अधिराज तिला समजून सांगतो की मला मान्य आहे तुमचं त्यांच्याशी एक नातं तयार झालं होतं, पण आता तुम्ही असं किती दिवस त्यांच्या आठवणीत रडत बसणार आहे, स्वतःला सावरा. तर त्यावरती म्हणू लागते की कसं सावरू मी स्वतःला, माझी आई गेली आहे असं म्हणू लागते. परंतु इकडे मात्र जयदीप म्हणतो हो मला मान्य आहे, पण आता आपण स्वतःला सावरलंच पाहिजे आणि मला कळतं आहे त्यांनी आपल्या मांडीवरच प्राण सोडले आहे, त्यामुळे ते विसरणं खरंच शक्य नाही हो, असं म्हणताच तेव्हा मात्र पुन्हा नित्या त्याला म्हणते की पण तुला माईंनी जाताना सांगितलं ना की तू जयदीप आहे म्हणून. तर तेव्हा तो म्हणतो या गोष्टीवर माझा खरंच विश्वास नाही, तुमचा आहे ना मागच्या जन्मावर विश्वास, तर मी तुमच्या विश्वासाच्या आड येणार नाही, पण माझा या गोष्टीवर अजिबात विश्वास नाही. आणि त्याला माईंनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी पुन्हा आठवू लागतात, परंतु नित्याही त्याला त्याच गोष्टी समजवण्याचा प्रयत्न करते. इकडे जयदीप म्हणतो की मला या गोष्टी खरंच आठवत नाहीये, तुम्ही त्या गौरीचं ओझं अंगावर घेतलं आहे मला मान्य आहे, पण मला जयदीप म्हणून काही आठवत नाही, आमचे चेहरे जरी सारखे असले तरी. दुसरीकडे मात्र आता लवली खूपच दुःखामध्ये असतो आणि त्याच्यासोबत त्याचा मित्र पण बसलेला असतो. त्यांचं माईविषयी आठवणी अगदी त्यांच्या मनामध्ये रुतून बसलेल्या असतात. लवलीला माईसोबतच्या सगळ्या आठवणी आठवतात आणि त्याला खूप रडू येत असतं. इकडे मात्र माईंच्या सगळ्या बोलणं त्याला आठवत असतं आणि त्याला खूपच वाईट वाटत असतं. तेव्हा मात्र अधिराजची आई त्यांच्यासाठी जेवण बनवून आणते आणि ताटं दोघांना वाढते, परंतु दोघेही जेवायला नकार देतात. तेव्हा मात्र अधिराजची आई त्यांना समजून सांगते, मला मान्य आहे तुमच्यावर खूपच मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, तरी पण तुम्ही असं वागला तर कसं चालणार, अन्न पाणी सोडलं तर कसं चालणार. तेव्हा लवली म्हणतो तिने मला आईची माया लावून गेली ग, खूप सवय झाली होती आणि तिला जर माझ्या आयुष्यात थांबायचंच नव्हतं तर ती माझ्या आयुष्यात आलीच कशाला. तेव्हा मात्र त्याची आई समजून सांगते की अरे मागच्या जन्माचं काही देणं असतं रे, त्यामुळं हे सगळं घडलं असणार, तू नको एवढा विचार करू आणि सांभाळ स्वतःला, आणि तू जर असा उपाशी बसला तर ते माईंना आवडेल का. तर तेव्हा मात्र माईंच्या शब्दाखातीर लवली तिच्या हाताने जेवतो. त्यानंतर तिने एक घास भरवल्यावर मात्र आता ती त्याच्या मित्रालाही सांगू लागते तू पण जेव. त्यामुळे आता दोघेही जेवायला तयार होतात. पण जेवताना मात्र लवली मनाशी ठरवतो, मला माहीत आहे हे सगळं त्या शालिनीने केलेलं आहे, तिला काही आता सोडायचं नाही. इकडे मात्र नित्या पुन्हा जयदीपची समजून काढत असते की तुला खरंच कसं आठवत नाहीये, तू खरंच जयदीप आहे. तेव्हा मात्र अधिराज तिला पुन्हा पुन्हा सांगतो खरंच तुम्ही या गोष्टीमध्ये मला पाडू नका, असं म्हणून तो तिथनं उठतो. तेव्हा मात्र नित्या त्याचा हात पकडते आणि त्याला म्हणते, प्लीज मला एकटं सोडून जाऊ नको. असं म्हणून अधिराज पुन्हा खाली बसतो आणि नित्या त्याच्या मांडीवर झोपते. इकडे मात्र अधिराजही तिला सावरण्याचा प्रयत्न करत असतो. दुसरीकडे मात्र सोम्या हा राजमाला घेऊन येतो आणि शालिनी तिथे नेलपंट लावत असते आणि तो म्हणतो की इथे मॅडम समोर उभं राहा असं म्हणून तो म्हणतो मी जातो मॅडम. त्यानंतर तो तिथनं निघून जातो आणि इकडे शालिनी राजमाला विचारते, माझ्या हाताचं नेलपेंट कसं वाटतंय गं? आज खरं मी माझ्या हातांना ट्रीट देणार आहे. आणि ती तिच्या हातांना खूपच असे लाड करत असते. त्यामुळे इकडे आता राजमाचा आतून संताप होत असतो, परंतु ती दाखवू शकत नाही. तेव्हा मात्र पुन्हा शालिनी तिला विचारते, त्या म्हातारीच्या मावतीला गेली होती म्हणे तू? तर तेव्हा ती होकार देते आणि ती विचारते, का गेली होतीस पण हे कारण ऐकायचंय मला. तर तेव्हा राजमा म्हणू लागते, अहो मला वाटलं की तुम्ही नित्याला मारलं असेल म्हणून मी बघायला गेले होते. तर तेव्हा ती म्हणते, पण तुला असं का वाटलं? तर तेव्हा ती म्हणते की तुमच्या हातात रक्ताचा सुरा होता ना, तर मला वाटलं तुम्ही तिलाच मारलं असेल आणि तिथं गेल्यावर कळलं की वेगळ्याच कुठल्या तरी म्हातारीला तुम्ही मारून आला आहात, त्यामुळे मी तिथे गेले होते. आणि जाऊ द्या, पण तिथं गेल्यावर नित्याला त्रास झाला ना, ती रडली ना, हे बघून मला आनंद झाला. तर तेव्हा शालिनी म्हणते, झाला ना आनंद, मग आता मला thank you म्हण. तेव्हा इच्छा नसताना सुद्धा राजमा तिला thank you म्हणते. त्यानंतर पुन्हा आता शालिनी म्हणते, म्हणजे नित्या खूप रडली असेल ना गं? तर तेव्हा राजमा तिला होकार देते. मग शालिनी म्हणते, आता तिच्यासारखं रडून दाखव बरं. तर आता इकडे राजमा सगळं माईंचा चेहरा डोळ्यासमोर आणते आणि तिला काय त्रास होतो आहे ती खरंच खूप जोरजोरात रडू लागते. हे बघून मात्र शालिनीला खूपच आनंद होतो. वा किती छान असं ती तिचं कौतुक करू लागते. तिला असं वाटतं की राजमा शालिनी शालिनीसमोर नित्या कशी रडते आहे हे दाखवते आहे, पण खरं तर राजमा खरं खरं रडत असते. तिला माईंच्या जाण्याचं किती दुःख झालेलं आहे हे तिच्या चेहऱ्यावर दिसत असतं. परंतु मूर्ख शालिनीला वाटतं की ही नाटकच करते आहे की नित्या कशी रडली हे ती रडून दाखवत आहे, परंतु राजमा मात्र मनातून तिचं दुःख व्यक्त करत असते. दुसरीकडे मात्र आता शालिनी तिच्यावर आनंदित होते आणि तिच्यावरचा संशय मात्र बाजूला सारते. आणि इकडे आता आदिराज मात्र आपल्या घरामध्ये बिलांची फाईल शोधत असतो आणि तात्यांशी फोनवर बोलत असतो. तेव्हा मात्र त्याला बिलाची फाईल लवकर सापडत नाही म्हणून तो सगळीकडे फाईल शोधतो. तेवढ्यात कपाटाचा दरवाजा उघडतो आणि दरवाजा उघडताच मात्र माईंनी दिलेला दगडोबा त्या कपाटातनं खाली पडतो आणि त्याला बघताच मात्र पुन्हा अधिराजला माईंची आठवण येते आणि तो दगडोबा हातात घेऊन उभा राहतो. इतक्यात मात्र माईंनी सांगितलेले सगळे शब्द त्याला पुन्हा आठवू लागतात आणि तेवढ्यात तिथे नित्या येते आणि काय झालं म्हणून विचारू लागते. इतक्यात अधिराजच्या लक्षात येतं की फोन चालू आहे म्हणून तो फोनवर पुन्हा बोलतो आणि तात्यांना म्हणतो, तात्या फाईल सापडली आहे, मी येतोच घेऊन, असं म्हणून फोन कट करून तो फोन खिशामध्ये ठेवतो. दुसरीकडे नित्या त्याला म्हणू लागते की या दगडोबाला जर तू एकदम जवळून बघितलंस तर हा सगळं काही तुला सांगेल, हा माईंच्या खूप जवळचा होता, असं ती त्याला पटवून देण्याचा प्रयत्न करते. परंतु अधिराजला ते काही मान्य नसतं, त्यामुळे तो म्हणतो की हा तुमच्याकडेच ठेवा, याचा फायदा तुम्हाला जास्त होईल, तुमचा मागच्या जन्मावर विश्वास आहे ना, आणि असंही माझ्यापेक्षा ह्याच्यावर तुमचाच जास्त अधिकार आहे, तुमचं त्यांच्याशी नातं होतं ना, असं म्हणून तो दगडोबा नित्याच्या हातामध्ये ठेवतो. इकडे मात्र त्याच्या वागण्याचा नित्याला खूप त्रास होत असतो आणि आश्चर्यही वाटत असतं. जयदीप मात्र बाकी काही विचार न करता तिथनं निघून जातो. दुसरीकडे मात्र आता नित्याला काही सुचत नसतं म्हणून ती मंदिरामध्ये जाते आणि इकडे आईच्या समोर उभी राहून तिला सांगू लागते की मला खरंच काही सुचत नाहीये गं, आता सगळे दरवाजे बंद झाल्यासारखे वाटत आहे. माझ्यासोबत एक माईच होत्या ज्या अधिराजला मागच्या जन्मीचं सगळं आठवून देऊ शकत होत्या, परंतु आता मी एकटी करू तरी काय, आणि सगळे दरवाजे बंद झाल्यावर शेवटी तुझ्याच दाराशी येणं आहे ना. तर इकडे मात्र जोगतीन तिला मागणं आवाज देते. ती म्हणते, सगळं मागच्या जन्मीचे भोग असतात ग, काही गोष्टी आपल्याला भोगाव्याच लागतात, पण तिच्या इच्छेविरुद्ध काही नाही आणि तिने मार्ग दाखवलेला आहे, पण तो आपल्याला शोधायचा असतो. दुसरीकडे शालिनी आणि सोम्या फाईल बघत असतात. तेवढ्यात तिथे अधिराज येतो आणि अधिराज हा सगळा पसारा बघून शालिनीला आवाज देतो. तेव्हा ती म्हणते, बरं झालास तू आलास. तेव्हा मात्र ती म्हणते, हा सगळा पसारा आता आपल्याला लवकरात लवकर आवरायला हवा, कारण आणि तुझ्या बायकोनी जो काही गोंधळ घातला आहे त्यासाठी तिला कोर्टात पण यायला हवं. तेव्हा मात्र अधिराज म्हणतो की आत्ताच त्यांच्या जवळचं व्यक्ती कोणीतरी गेला आहे, आपण थोडं थांबायला हवं. तेव्हा ती म्हणते, थोडं थांबायला अजून किती दिवस थांबायचं, आणि असंही ती म्हातारी तिची कोणी जवळची नव्हती, पण ठीक आहे ना, आता झाले पंधरा दिवस, अजून किती दिवस दुःख कुरवाळत बसणार आहे. तर तेव्हा मात्र तो म्हणतो, काही गोष्टी पैशापेक्षा जास्त महत्त्वाच्या असतात, माणसांच्या भावना जास्त महत्त्वाच्या असतात. हे ऐकून मात्र आता शालिनीला खूपच आश्चर्य वाटतं. त्यामुळे ती म्हणते, हरकत नाही, ठीक आहे. तर तेव्हा मात्र अधिराज म्हणतो, मी तुम्हाला शब्द देतो, थोड्या दिवसांचा मला वेळ द्या, त्यानंतर मी स्वतः नित्या मॅडमला घेऊन कोर्टात येईल. आणि असं म्हणून तो आता शालिनीकडे परवानगी मागतो. तेव्हा शालिनी होकार देते आणि तो शालिनीला हात जोडून म्हणतो की मी मनापासून आभारी आहे की तुम्ही मला समजून घेतलं, आता मी येतो. असं म्हटल्यावर मात्र शालिनीसुद्धा त्याला ठीक आहे असं म्हणते आणि जयदीप मात्र तिथनं निघून जातो. दुसरीकडे तो निघून गेल्यावर मात्र आता शालिनीचा खूपच संताप होतो आणि समोर जे काही पेपर असतात टेबलवर त्याला शालिनी जोरात लात मारते आणि म्हणते, त्या नित्याने ह्याच्या डोक्यावर काय जादू केली आहे ना तेच काही कळत नाही, पण आता नित्याचं भूत याच्या डोक्यावरनं लवकरच उतरायला लागणार आहे.
दुसरीकडे आता सकाळी मात्र अधिराजची आई तुळशीची पूजा करत असते आणि तुळशीची पूजा झाल्यानंतर मात्र ती पुन्हा घराकडे वळते. तेवढ्यात तिथून नित्या येताना दिसते. नित्या तिला म्हणते की आई, हळदी कुंकू हवं होतं. तेव्हा ती तिला थांबवते आणि म्हणते की तुम्ही माझ्या मुलामुळे या घरात आहात, पण म्हणजे घरातल्या दुसऱ्यांशी काही नातं जोडायला जाऊ नका. तर तेव्हा ती म्हणते तुम्ही असं का म्हणता आहे, आत्ताच माझी आई गेली आहे. तर तेव्हा मात्र ती म्हणते की आईवडिलांना दुखावून कधीच कुठली कामं करू नये. तेव्हा मात्र नित्याला तिच्या या जन्मीच्या आईवडिलांना दुखावलेलं सगळं काही आठवत असतं. तेव्हा ती म्हणते आम्ही हे मुद्दामून केलं नाही हो. तर तेवढ्यात मात्र पुढील भागात आपण बघणार आहोत की अधिराजची आई म्हणते की घरातल्या कोणालाही तुमचं लग्न मान्य नाही, तर हे कशाचं लग्न? तर तेव्हा ती म्हणते पण गावासमोर आमचं लग्न झालं आहे आणि जरी मान्य नसलं तरी म्हणून मी या घरची सून आणि अधिराजची बायको हे तर सत्य नाकारू शकत नाही ना. हे म्हटल्यावर मात्र घरातील कोणाकडेच त्यांचं उत्तर नसतं. दुसरीकडे मात्र अधिराज आणि नित्या बाहेर कपडे धुत असतात आणि मात्र त्या धुण्यामध्ये दोघंही एकमेकांच्या खूप जवळ येतात. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.